S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
मी बोललो नाही, चारी मी केली. महायुती सरकारच्या माध्यमातून वेळोवेळी जो निधी आलाय किंवा यापूर्वी कोणी कोणाच्या घरातून दिलेला निधी नव्हता तो. आणि जर चाळीस वर्षापासून तुम्ही सांगताय तर मग भोजापूर पुरचारीचं काम का पूर्ण झालं नाही, त्याचे ठेकेदार कोण होते, याचं सुद्धा तुम्ही जनतेसमोर यादी जाहीर केली पाहिजे. आम्ही सांगतोय कारण आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब जे यापूर्वी महसूल मंत्री आणि आता जलसंपदा मंत्री आहेत, महसूल मंत्री असतानाच मार्च दोन हजार चोवीसमध्ये आम्ही तिथे भूमिपूजन करून ज्या चाऱ्या यापूर्वी नाममात्र बिलं काढण्यापुरत्या ठेकेदार पोचण्यापुरत्या झाल्या होत्या त्या चाऱ्यांना अडीच कोटी रुपये देऊन पुन्हा त्याचं काम करून आज पाणी आलंय तिथं. आम्ही म्हटलो नाही, पाऊस यापूर्वी बी होत होता, आजही झाला. आणि भोजापूर चारी याच वर्षी ओव्हरफ्लो झाली नाही, ती दरवर्षी होती. परंतु यापूर्वी अधिकारी ज्यावेळेस खाजगीत सांगताय का आमच्यावरती दबाव होता, तर पाणी न मिळण्यासाठी दबाव टाकणारे लोकप्रतिनिधी या तालुक्याला लाभले होते का यापूर्वी, हा एक मला या निमित्ताने प्रश्न. आणि आता सत्ता गेल्यानंतर वैफल्यातून बरेचसे विधाने येतील, मी त्याकडे दुर्लक्ष करत असतो. माझी जबाबदारी, ज्या मायबाप जनतेला मी शब्द दिला होता, ज्या शेतकऱ्यांना शब्द दिला होता, कामगारांना शब्द दिला होता, आमच्या लाडक्या बहिणींना शब्द दिला होता, युवकांना शब्द दिला होता, ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने माझी पुढे वाटचाल चालू आहे. त्यामुळं पाणी चार महिन्यात आलं, भोजापूर चारी नवीन आमदारला माहिती का नाही माहिती हे बोलून ते त्यांचं हास्य करून घेऊ राहिले, त्यांच्यातील राजकीय अपरिपक्वता ते दाखवून देऊ राहिले.
साहेब, जलसंपदा मंत्री यांच्या माध्यमातून तीस कोटी रुपये आपण त्याला अ, मंजुरी अ, दिलेली आहे, तर ते कसं आराखडा कधी तयार होणार किंवा काय कसं काम कसं चालू होणार पुढं?
नाही, त्याच्यामध्ये ज्या ज्या भागात यापूर्वी जसे चारीची रुंदीचा प्रश्न होता, बऱ्याचशा छोटे मोठे जे काही विषय आहेत तर त्यानुसार आपण तिथं जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सर्वे केला. जलसंधारांकडे ही चारी होती, जलसंधारांकडे ही गेली कधी होती हे सुद्धा या संगमनेर तालुक्यातील जनतेला कळालं पाहिजे. आणि जी त्यावेळेस गेली होती त्यावेळेस काही गावं वगळण्याचं पाप सुद्धा कोणी केलं हे सुद्धा जनतेला त्यांनी येऊन एकदा सांगितलं पाहिजे. त्यामुळं जे तीस कोटी रुपये आलेत हे भोजापूर पुरचारीसाठी एकदम जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील, ठेकेदार असतील, हे कोणी आमचे नातेवाईक नसतील, त्यामुळं कार्यकर्ते नसतील, त्यामुळं जे काम शासनाने ठरवून दिलंय, ज्याचा आराखडा बनला आहे त्याचनुसार ते काम पुढं केलं जाईल.
साहेब, ते करेचा प्रकल्प आणि ते पण बोलता आम्हीच आणलेला आहे.
तुम्ही काय नाही आणलं या तालुक्यात? तुम्ही या तालुक्याच्या जनतेला गेले चाळीस वर्षापासून काय दिलं काय नाही दिलं, म्हणून तर जनतेने तुम्हाला यावर्षी घरी बसवलं. आणि असं काय दोन पाच हजार मतांनी नाही बसवले, दहा हजार मतांनी बसवले. त्यामुळे त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट मी केली मी केली मी केली म्हणण्यापेक्षा कुठंतरी सरकार कोणाचं होतं. ही योजना जी आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या प्रयत्नाने आज फक्त संगमनेरमध्ये नाही, ही महाराष्ट्रात राबवल्या जाते. त्यामुळे हे यांनी म्हणणं हे हास्यास्पद आहे. मग इतके वर्ष काय केलं तुम्ही? भोजापूर चारी असेल, विजेच्या बाबतीत असेल, इतके वर्ष तुम्ही काय केलं याचं उत्तर द्या ना जनतेला. जर तुम्ही केलं होतं तर जनतेने तुम्हाला घरी का बसवलं? हे बी कुठंतरी तुम्ही त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.